विधानसभा-लोकसभा निवडणुकीचे पडघम कानी पडू लागले. इच्छुकांच्या गर्दीत भाऊगर्दी देखील सुरू झाली. त्यात धुळे लोकसभा मतदारसंघ वर्षभरापासून चर्चेत आहे. या ठिकाणी बाबा, भाईजी, दादा, भाई, ताई, काका आदींनी कंबर कसली आहे. दोन पंचवार्षिकपासून अधिराज्य गाजवणाऱ्या बाबांना टार्गेट केलं जात आहे. बाबांच्या हायडिकपेक्षा त्यांच्या पक्षातील सहकाऱ्यांना त्यांची खुर्ची मिळवण्याचे दिवसा स्वप्न पडू लागले. त्यात नुकतेच पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झालेल्या काकांना देखील आता जनतेची सेवा करायची आहे. म्हणे त्यांचा आजवरचा प्रशासकीय अनुभव आणि दांडगा जनसंपर्क धुळ्यात पुरेल का, हाही प्रश्नच आहे. जर मतदारसंघ सेनेला मिळवण्यासाठी देखील हालचाली सुरू झाल्या, मग भाईजीच उमेदवार राहणार. त्यात नेहमी पराभवाचे धनी राहिलेले काँग्रेसला मागे करून घड्याळाचा उमेदवार द्या अशीही मागणी आहे. त्यामुळे या मतदारसंघात उमेदवार देताना सर्वच पक्षांची सत्व परीक्षा पाहायला मिळणार आहे. राज्य शिंदे, ठाकरे, पवार, काकाविरुद्ध पवार पुतणे असे चार गट निर्माण झाले. त्यामुळे यंदाच्या सर्वच निवडणूक गाजणार यात तीळ मात्र शंका नाही. पण देशातला एकमेव बलाढ्य पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपमध्ये सध्या कार्यकर्त्यांपेक्षा इच्छुक उमेदवारच खूप झाले. कोणाकोणाला तिकीट देणार? एकाला तिकीट दिल्यानंतर नाराज झालेला गट पक्षनिष्ठा जोपासेल का, याची काही खात्री नाही. धुळे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला द्यावा अशी मागणी होत आहे. मग आम्ही धुळे देऊ, पण मग आम्हाला नाशिक लोकसभा मतदारसंघ पाहिजे अशी अदलाबदलीची ठिणगी पडली आहे. मग पक्ष महत्त्वाचा असा नाशिक मतदारसंघाचा त्याग कशासाठी करेल? गेल्या 2 दिवसांपूर्वीच बाबांनी स्वतःच तिसऱ्यांदा लढणार असल्याचे संकेत मालेगावात एका छोटेखानी कार्यक्रमात दिले. त्या कार्यक्रमात बसलेल्या काही घरच्यांच्याच इच्छुकांचा बाबांचा हा निर्णय ऐकून हिरमोड झाला. हेही खरंच. बाबांची खुर्ची बाबा सांभाळतात की कोणाच्या नशिबात जाते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.